चला, वीस दिवस गावाकडे सुट्टी गेलो होतो आणि तिथं जो काही आराम वगैरे केलेला आहे ना, तो सगळा आता एका दिवसात निघणार आहे. कारण वीस दिवसापासून quarter बंद होतं आणि खूप असं खराब देखील होतं मग बंद quarter असलं की. त्यामुळे सगळे आता मला साफसफाई करून घ्यायची होती आणि मी एकटीच नाही तर फौजी देखील मला मदत करणार आहेत quarter साफसफाईमध्ये. कारण आम्ही केव्हा पण ना एक दोन दिवस सुट्टी बाकी असते असंच पहिले येतो आणि दोघं मिळून quarter स्वच्छ करून घेतो. जेवढं त्यांच्याकडनं होतं तेवढं ते करून देतात आणि बाकीचं इतर किचनमधलं मी करून घेत असते. तर हे बघा, फौजी आल्या आल्या पहिले बेडरूमच्या मागे लागतात, कारण मुलं आराम वगैरे करतील म्हणून. कारण ट्रेनमध्ये तीन दिवसाच्या प्रवासात मुलं थकलेली असतात आणि बेडरूम जर एकदाचा क्लीन झाला मग ते त्यांचं त्यांचं एका रूममध्ये खेळतात, मग आम्हाला पण दुसरं म्हणजे दुसऱ्या रूमची साफसफाई करायला बरं होऊन जातं. तर हाय हॅलो नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत सगळे, अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर आजचा ब्लॉग आहे quarter चा पूर्ण साफसफाईचा. जेव्हा एक फौजी फॅमिली गावाकडनं येते ना तेव्हा कशी quarter ची हालत असते आणि कशा पद्धतीने साफसफाई करावी लागते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, फौजी जोपर्यंत बेडरूम क्लीन करत होते तोपर्यंत मी आता इकडे किचन क्लीन करून घेणार आहे. तर किचनमधला जो काही सामान आहे ना तो मी आता काढून घेते. पहिले गॅस ओटा स्वच्छ करून घेणार, गॅस वगैरे पण स्वच्छ करून घेणार, कारण मला ना चहा बनवायचा आहे. स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं. आमच्या इथं मराठी ताई राहतात वरती, त्या जेवण वगैरे बनवून देणार होत्या. फक्त मी आता इथं चहा बनवणार आहे, त्यासाठी मग मी इथं पूर्णपणे किचन क्लीन करून घेणार आणि मग नंतर चहा ठेवणार. कारण वीस दिवसापासून किचन तसंच होतं, त्याच्यावर म्हणजे कॉक्रोच म्हणा किंवा काहीतरी किडे मकोडे फिरलेले असतात, म्हणून तसंच आपण नाही ठेवू शकत. त्यामुळे थोडंसं विम जेलचं पाणी करेन, त्याने स्वच्छ असं पुसून घेईल आणि मग चहा ठेवेन. आणि आम्ही ना येता येता दूध घेऊनच आलेलो होतो आणि प्रत्येक वेळेस ना आम्ही जेवण देखील घेऊन येतो, पण यावेळेस बाहेरचं एवढं खाल्लं गेलं होतं, म्हटलं आपण घरी जाऊन मस्त अशी खिचडी वगैरे बनवूया आणि खाऊया. पण वरच्या ताई बोलल्या की मी देते जेवण बनवून, त्यामुळे मग खिचडी काही बनवली नाही, फक्त चहा वगैरे आम्ही आमचा आमचा बनवला. कारण ट्रेनमध्ये चहा वगैरे काही व्यवस्थित मिळत नाही, त्यामुळे आम्ही बिलकुल घेतच नाही चहा. आणि मग असं वाटतं कधी एकदाचं घरी पोचतो आणि घरचा चहा घेतो असं होऊन जातं. त्यामुळे येता येता एक लिटर दूध देखील मी घेऊन आलेली होती. तर जसं पण किचन ओटा स्वच्छ झाला की लगेचच चहा ठेवणार, चहा घेणार आणि मग पुढची कामं करणार आहे. तर पूर्ण दिवस आज या किचनमध्येच जाणार आहे, कारण किचनची मी पूर्णपणे साफसफाई आजच करून घेणार, कारण दुसऱ्या दिवशी लगेच मुलांची स्कूल वगैरे असते, त्यामुळे मग तीच भांडे वगैरे लागणार आहेत. तर सगळी भांडे घासून घेणार, किचन धुवून घेणार आणि मग रात्री जसं पण म्हणजे ड्राय झालं किचन तर सगळी भांडे वगैरे लावून सकाळी मुलांना स्कूलला टिफिन वगैरे बनवता येईल आणि त्यांना स्कूलला पाठवता येईल. त्यामुळे मी पहिले किचनचं काम करून घेणार आहे आणि बेडरूमचं आणि इतर रूमांचं फौजी करून घेतील. तसं तर जाडं वगैरे तेच काढून देतात, फक्त मी असं धुण्याचं वगैरे ते काम करून घेते. कधी कधी किचन पण धुवू लागतात ते, पण यावेळेस ना एवढं पण जास्त खराब झालेलं नव्हतं, कारण दिवाळीला मी पूर्ण किचन स्वच्छ केलेलं होतं, म्हणून जरा म्हणजे हलक्या हाताने जरी रब केलं तरी किचन अगदी चकचकीत होणार होतं. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल एवढं स्वच्छ करण्याची गरज नाही आहे, नुसतं पुसून जरी काढलं ना तरी होणार आहे, कारण चिकट वगैरे झालेलं नाही. आणि मला ना नेहमी सवय आहे भिंती वगैरे रोज रात्री क्लीन करून, गॅस वगैरे क्लीन करून स्वच्छ करते मी. त्यामुळे किचन माझं एवढं चिकट झालेलं नसतं. फक्त जे बोर्ड तुम्हाला दिसतंय ना, त्या बोर्ड मी कधीच साफ करत नाही, कारण त्याच्यामध्ये करंट वगैरे येतं. ते खराब झालेलं आहे, ते यूजमध्ये नाही आहे, तसं पण करंट येतं त्यामध्ये, त्यामुळे ते काही मी घासत नाही, तिथं पाणी वगैरे लावतच नाही, त्यामुळे ते जरा चिकट झालेलं आहे. पण आजूबाजू तुम्हाला भिंत दिसत असेल, अगदी क्लीन आहे. तर मी फक्त विम जेलच्या पाण्याने हलक्या हाताने रब करून घेणार आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि साईडला एक मांडणी आहे स्टीलची, ती देखील मला घासून घ्यायची आहे. आणि सगळे भांडे घासून घेणार, दुसऱ्या रूममध्ये ठेवणार आणि तेव्हा किचन धुणार, कारण किचनमध्ये तो सामान असतानाच पॉसिबल नसतं धुणं वगैरे, कारण तेच भांड्यांवर पाणी उडतं मग, त्यामुळे पहिले पूर्ण भांडे घासून मी आता दुसऱ्या रूममध्ये ठेवून देणार. तर इथं पहिले आता चहा ठेवते, कारण चहा घेतल्याशिवाय काही डोकं व्यवस्थित काम करणार नाही. तर इथं ना मी लगेचच दूध वगैरे गाळून घेते आणि ते पण गरम ठेवून देणार, कारण मुलांना पण दूध वगैरे द्यायचं होतं. कारण आम्ही सकाळी सकाळीच आलेलो, म्हणजे आम्हाला पावणे दहाला तिथं ट्रेनने सोडलं तर अकरा वाजेपर्यंत घरी पोचून गेलो होतो, म्हणून सकाळचाच वेळ होता. आणि इकडे आता जम्मूमध्ये ना थंडी देखील पडायला लागलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अजिबातच थंडी नव्हती, अगदी म्हणजे फॅन लावावा लागत होता. पण इकडे आल्याबरोबर आम्हाला एवढं थंड म्हणजे जाणवायला लागलं की खूप जास्त थंडी असं वाटत होतं. आणि त्यातल्या त्यात अजून लाईट देखील गेलेली होती. गिझरमध्ये गरम पाणी असतं तर काम करायला जरा बरं वाटतं थंडीच्या दिवसात, पण लाईट गेली असल्यामुळे पाणी देखील गरम नव्हतं, त्यामुळे तसंच थंड पाण्यात काम करू वाटत नव्हतं, अगदी अशी जास्त थंडी वाटत होती. आणि आता इकडे ना थंडीमुळे ना भरपूर अशी लाईट कटते, कारण सकाळी सगळेजण गिझर वगैरे लावतात ना, त्यामुळे सकाळची लाईट गेलेलीच असते. आता इकडे हिवाळ्यात म्हणजे साधारण तीन चार तास तरी सकाळी नसतेच लाईट, त्यामुळे मग त्या हिशोबानेच आपल्याला इकडे पाणी वगैरे गरम रात्रीच करून ठेवावं लागतं, म्हणजे रात्रीच गिझर वगैरे चालू करून थोडं त्याच्यात गरम पाणी करून ठेवावं लागतं. तर हे बघा, मी चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्ही इकडे गादी वगैरे ना बाहेर ठेवली थोडी उन्हामध्ये, ऊन छान पडलेलं होतं. एवढ्या दिवसापासून क्वार्टर बंद असल्यामुळे ना थोडं असं सिलन टाईप येऊन गेलेलं असतं, त्यामुळे मग गादी वगैरे पण बाहेर उन्हात ठेवली. आणि त्यानंतर मी आता इकडे भांडी वगैरे घासून घेते, कारण भांडी जास्त होऊन जातील मग म्हटलं, आणि बेसिंग छोटं असल्यामुळे ना खूप अशी भांड्यांची गर्दी होऊन जाते आणि व्यवस्थित कामं पण सुधरत नाही मग, त्यामुळे मी आता इथं पटापट भांडी घासून घेणार आणि त्यानंतर मग किचन वरून धुणार आहे.
तर मी इथं भांडी वगैरे घासतच होती, तोपर्यंत वरच्या ताईंनी जेवण वगैरे बनवून आणून दिलं होतं. त्यामुळे आता ही जेवढी भांडी आहेत ना एवढी घासून लगेचच पहिले जेवण वगैरे करून घेणार आणि त्यानंतर मग पुढची कामं करणार आहे. आणि तसं तर ना माझी आंघोळ वगैरे बाकीच होती, कारण गरम पाणी नव्हतंच लाईट नसल्यामुळे. त्यामुळे मग मी पहिले किचन स्वच्छ करून घेणार आणि तोपर्यंत जेवण पण आलं होतं, म्हटलं मग जेवण पण करून घ्यायचं आणि त्यानंतर लाईट आल्यावरच आंघोळ करेन. तर हे बघा ताईंनी इथं भरपूर असं जेवण दिलेलं होतं. पनीरची भाजी, आलू गोबीची भाजी, पुन्हा टमाटरची चटणी, डाळ भात, चपाती, भरपूर असं जेवण होतं आणि भरपूर उरलं देखील होतं, जास्त होतं जेवण दिलेलं म्हणून सगळ्यांनी पोट भरून जेवण वगैरे केलं. आणि तोपर्यंत मी इन्व्हर्टरवर मशीनला कपडे लावून दिलेली होती, ती देखील होत आलेली होती. तर ती ड्राय झाल्यानंतर लगेचच मी बाहेर कपडे वाळत घालून देणार, कारण कपडे पण वाळायला पाहिजे. तसं तर आमच्या म्हणजे घराच्या समोर, क्वार्टरच्या समोर लगेचच सावली येऊन जाते पुढच्या बिल्डिंगची, एवढं म्हणजे जास्त वेळ ऊन राहत नाही. पण मग थोडा वेळ टाकावे म्हटलं, नंतर रात्री घरामध्ये पसरवता येतील, त्यामुळे मी लगेचच इथं आता कपडे सगळे टाकून दिले. आणि गावावरून आपण आलो ना, इतर काम असो नसो पण कपडे खूप जास्त निघतात, कारण आपण तिथून निघतो त्या दिवसाचे पण थोडे कपडे असतात, पुन्हा ट्रेनमध्ये आपण जे कपडे घातलेले असतात ते इथं आल्यानंतर असे भरपूर कपडे होऊन जातात. म्हटलं मग आज जेवढी होती ना तेवढी मी मशीनला लावली, कारण इकडे पाण्याचा देखील प्रॉब्लेम आहे. एकाच दिवशी सगळे कपडे जर धुवायचं म्हटलं ना दोनदा किंवा तीनदा मशीन लावून तर होत नाही. एक दोनदा जरी लावलं तरी पूर्ण पाणी संपेल, छोट्या टाक्या आहेत त्यामुळे. आणि रोजच पाणी वरती चढतं असं नाही, कधी चढतं कधी चढत नाही, त्यामुळे पाण्याचं पण म्हणजे असं जपून वापरावं लागतं. म्हणून थोडे थोडे रोज मी कपडे लावतच असते, असं एकही दिवस जात नाही की मी आज कपडे धुतले नाहीत. त्यामुळे मी थोडे थोडे का होईना कपडे धुत राहते, म्हणजे तो पाण्याचा जो आपला हे असतो प्रॉब्लेम तो पण कवर होत असतो. तर हे बघा मी आवरत होती तोपर्यंत भाऊजींनी इथं छान असा हा बेडरूम क्लीन करून घेतला, बेडशीट वगैरे चेंज केली, गादी वगैरे घरात आणून ठेवली होती. त्यानंतर मग मुलं तिथं बसली, आंघोळी वगैरे करून त्यांना लाईट आली होती तोपर्यंत आंघोळी वगैरे घातल्या आणि ते छान मस्त तिथं बेडवर आता बसून मोबाईल वगैरे पाहत आहेत. आता आम्ही आमची इकडची कामं करून घेतो. तर इथं नाही मांडणी थोडी चिकट झालेली असते तर ही मी घासून घेते, कारण अशाच वेळेस घासली जाते जेव्हा पूर्ण भांडे काढले जातात. असं म्हणजे नेहमी नेहमी तर आपण हे स्वच्छ करू शकत नाही, त्यामुळे मी आता हिला घासून घेते. आणि हे बघा तुम्हाला दिसत असेल भिंत किती अशी ओलसर आहे, पूर्ण तिची अशी माती माती निघते, पण इकडचं वातावरणच तसं आहे, अशी सीलन येते भिंतींना आणि त्यामुळे अशी माती वगैरे निघते. किती जरी किचन छान ठेवलं ना तरी मग ते असं निघालेल्यामुळे ना म्हणजे असं व्यवस्थित दिसत नाही, क्लीन दिसत नाही आपण किती जरी क्लीन ठेवलं तरी. पण कसं असतं ना, आपल्याला फक्त दोन अडीच वर्ष काढायचे असतात, म्हणून त्यामुळे हे आपण असं म्हणजे तसंच वापरतो. जर जास्त दिवस राहायचं असलं तर आपण पुन्हा मग ते नीट करून घेतो. पण कसं असतं, हे किती बी नीट केलं तरी बी महिना दोन महिन्यानंतर खराब होणारच आहे आणि पुन्हा आपल्याला अडीच ते तीन वर्षानंतर हे क्वार्टर सोडूनच जावं लागतं. फक्त आम्ही जेव्हा या क्वार्टरमध्ये आलो होतो ना तेव्हा कलर वगैरे करून घेतला होता, कारण पहिले जे राहणारे होते ना त्यांनी भरपूर असं खराब केलेलं होतं हे क्वार्टर. तर हे बघा, इथं मी मांडणी व्यवस्थित असे वरून पाणी टाकून धुवून घेते. तर दिवाळीच्या वेळेस ना, म्हणजे दिवाळीच्या पहिले थोडं नवरात्रमध्ये भरपूर असं करंट येत होतं क्वार्टरमध्ये, खाली भांडे घासताना देखील करंट लागायचं, त्यामुळे तेव्हा एवढं म्हणजे जास्त पाणी वगैरे टाकून धुतलं नव्हतं, भीती वाटायची करंटची. पण यावेळेस म्हटलं आता करंट पूर्णपणे बंद झालेला आहे म्हणून चांगलं स्वच्छ धुवून घ्यावं. तर हे बघा, एका साईडचं माझं ज जसं पण क्लीन झालं लगेच मी दुसऱ्या साईडला आता स्वच्छ करून घेते. तर इकडे एवढं जास्त खराब झालेलं नाही, कारण हे मी नेहमी करत असते, त्यामुळे इकडे काही जास्त वेळ लागणार नाही. पटापट रब करून लगेचच मी दोन तीन पाण्याने हे पुसून घेणार आहे. इथं धुणार नाही, कारण खाली ना किचन ओट्याच्या खाली सामान आहे तो खराब होईल, त्यामुळे मी फक्त पुसून घेणार आहे या साईडला, त्या साईडनं धुवून घेतलं. गावाकडून आल्यानंतर एकदाचं जर क्वार्टर स्वच्छ झालं ना तेव्हा जरा म्हणजे बरं वाटायला लागतं. आपण गावाकडे जो काही एन्जॉय वगैरे केलेला असतो, आराम केलेला असतो, तो सगळा या क्वार्टर साफसफाई करण्यामध्येच जातो. एक दोन दिवस तरी म्हणजे इतर काही सुचतच नाही, फक्त क्वार्टर स्वच्छ करायचं एवढंच सुचतं आणि एका दिवसात पूर्णपणे क्वार्टर स्वच्छ होत नाही. फक्त किचन आणि बेडरूम जरुरी असतं, ते लवकर आम्ही म्हणजे पहिले पहिले तेच स्वच्छ करून घेतो आणि त्यानंतर मग इतर रूम हळूहळू करता येतात. आणि गावाकडनं आपण सामान वगैरे आणलेला असतो तो देखील तसाच असतो. तर हे बघा, किचन पूर्णपणे स्वच्छ झालेलं आहे आणि हे जे काही आता भांडे वगैरे घासून ठेवलेले आहेत ना ते व्यवस्थित मला रचून घ्यावे लागतील. आणि पाटीवर जे डबे वगैरे दिसले ना ते काही मी आता स्वच्छ करणार नाही, कारण ते दिवाळी दिवाळीच्या वेळेस केलेलेच होते, तर ते काही एवढे खराब झालेले नव्हते, ते तसेच मी रचलेले राहू दिले. आणि किचन जेवढं पण होतं म्हणजे खालचं तेवढं पूर्णपणे स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर मस्त असं गरम पाण्याने आंघोळ वगैरे केली, कारण ट्रेनमध्ये काही आंघोळ वगैरे नसते ना, तर असं वाटतं कधी एकदाचं म्हणजे केस वगैरे धुवून छान अशी आंघोळ करावी असं वाटायला लागून जातं. आणि आल्या आल्या पण आंघोळ करून घेते, पण यावेळेस लाईट नव्हती, गरम पाणी नव्हतं आणि थंडीचे दिवस होते, त्यामुळे आंघोळ तेव्हा केलीच नव्हती. मग पूर्णपणे पहिले किचनच स्वच्छ करून आणि मग आंघोळ केली मी आणि अगदी असं फ्रेश वाटायला लागलं होतं. जे काही काम करण्याचा थकवा आला होता ना तो देखील गरम पाण्याने आंघोळ केल्यामुळे गेला. आणि त्यानंतर मग मी थोडा वेळ रूम हीटरसमोर बसली घरातच आणि त्यानंतर मग थोडं बाहेर जायचं होतं भाजीपाला वगैरे घ्यायला, कारण दुसऱ्या दिवशी मुलांचं स्कूल होतं. त्यामुळे मग आता आम्ही दोघंजण इकडे भाजीपाला वगैरे घ्यायला जाणार आहे, जवळच आहे तर पायी पायी जाणार होतो, कारण थोडी वॉकिंग पण होऊन जाईल म्हणून. तर हे बघा इकडे आलो आम्ही. तर इथं सगळंच मिळतं, भाजीपाल्यापासून तर म्हणजे स्वीट्स वगैरे, कपडे वगैरे किंवा कटलरी आयटम वगैरे सगळं मिळतं इथं जर आलं तर. तर इकडे आलो आम्ही, तर भाजीपाला वगैरे घेतला आणि त्यानंतर इकडे कपड्यांच्या शॉपमध्ये आलो. तर इथं ना थंडीसाठी मी हे स्वेटर्स वगैरे बघत होती. हे एक मी पाहिलं पहिले, तर हे काही मला म्हणजे आवडलं नाही, कारण त्याचा जो गळ्याचा भाग होता ना तो जरा सैल वाटत होता. तो जर असं गळ्याला लागून थोडा फिट्ट राहिला असता ना तर मी हे घेतलं असतं. मला खूप आवडलं होतं, तसं कलर पण छान होते त्याच्यात, तीन ते चार कलर होते आणि पण ते फौजींना नव्हतं आवडलं. मग त्यानंतर हे इकडे आलो आणि हे यांनी एक ट्राय करायला सांगितलं मला. हे खूप छान होतं, मला पण आवडलं होतं, पण मी हे ना कलरमुळे आणि प्राईजमुळे ना म्हणजे रिजेक्ट केलं, कारण हे सतराशे रुपयाचं, साडेसतराशे रुपयाचं होतं. पण फौजींना खूप राग आलेला, ते बोलले काही तुला फ्रीमध्ये थोडी भेटणार आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं गेज खूप छान दिसतंय, पण लाईट कलर असल्यामुळे मी ते रिजेक्ट केलं, कारण थोडा जरी खराब हात वगैरे लागला ना तर लगेच खराब होतं. त्यानंतर तिथून राशनच्या दुकानात गेलो, तिथून तांदूळ वगैरे घेतलं आणि मग घरी आलो. मुलं घरीच होते, यांचा मोबाईल पाहत होते. त्यानंतर मग भरपूरशी बाहेर थंडी होती ना, रूम हीटरसमोर पुन्हा इथं मी आता पाय शेकायला बसली, कारण थंडीच्या दिवसात ना असं रूम हीटरसमोर बसायला ना खूप छान वाटतं. बाहेर शेकोटी करण्यापेक्षा घरातच असं रूम हीटरसमोर बसून काहीतरी कामं वगैरे करत राहतो आपण, ते छान वाटतं. आणि त्यानंतर हे बघा फौजी पण आली इथं पाय शेकायला, मी पाय शेकत होती म्हणून. तर थोडा वेळ दोघं पण आम्ही गप्पा मारत तिथं बसलो आणि त्यानंतर मग मी आता इकडे आले खिचडी बनवायला, कारण दुपारचं पण जेवण उरलेलं होतं ताईंनी दिलेलं ते होतं, म्हणून थोडी अजून खिचडी बनवावी म्हटलं, मुलं खिचडी वगैरे खातील म्हणून. मग मी आता इथं पहिले खिचडी बनवून घेते. तसं तर खिचडीला जास्त वेळ लागत नाही आणि आपण असं थकलेलं असलो की खिचडी हा एकदम छान म्हणजे असा सोपा उपाय वाटतो मला तर स्वयंपाकातला. त्यामुळे मी असं बाहेर कुठे गेलेली असली किंवा कुठं म्हणजे थकलेली असते एखाद दिवशी, त्या दिवशी मी पक्का खिचडी बनवते, पटकन पण बनते आणि जास्त झंझट पण नसते. तर आता मटरचं सीझन वगैरे सुरू झालेलं आहे, तर आम्ही आठवड्यामधून दोनदा तरी रात्री खिचडी बनवतोच, कारण सगळं जर असलं ना खिचडीमध्ये छान बनते आणि मुलं पण आवडीने खाऊन घेतात. तर इथं मी आता कांदे वगैरे कट करून घेते आणि लगेचच खिचडी बनवून घेणार आहे. इंडक्शनवर पाणी गरम ठेवून दिलं म्हणजे पटकन बनेल. आणि हे बघा किचन स्वच्छ केलेलं होतं ना, म्हणून इतकं छान वाटत होतं, अगदी फ्रेश आणि क्लीन वाटत होतं. ज्या दिवशी आपण किचन वगैरे स्वच्छ करतो ना त्या दिवशी असं वाटतं की त्या किचनमध्ये जेवणच नाही बनवावं, कारण ते पुन्हा खराब होईल असं वाटतं. पण आपण ते जेवण वगैरे बनवण्यासाठी स्वच्छ केलेलं असतं, पण आपलं एक म्हणजे मन असतं की एवढं आपण स्वच्छ केलं आणि ते पुन्हा खराब होईल असं मला तरी वाटतं. प्रत्येकाचं नाही माहिती मला, पण मला वाटतं की एवढं स्वच्छ केलं तर हे असं स्वच्छ राहायला पाहिजे असतं, पण ते तसं होत नाही. रोजच आपल्याला जेवण बनवावं लागतं आणि रोजच आपल्याला दोन ते तीन टाईम किचन स्वच्छ करावंच लागतं. आणि इथले किचन तर जास्त छोटे असल्यामुळे ना पसारा पण जास्त होतो आणि खराब पण लवकर होतात, कारण तिथं सिंक वगैरे आहे ना, ते सिंक पण व्यवस्थित दिलेलं नाही, त्यामुळे भांडे घासताना पाणी वगैरे देखील असं खाली सांडलं जातं.
तर त्यामुळे लवकर खराब होतं इथलं किचन आणि मला नेहमीच एक दोनदा तरी स्वच्छ करून घ्यावं लागतं दिवसामधून. तर हे बघा, गावाकडून आलेली आहे ना, तर जसं की माझं डोकंच काम करत नाही. मी डाळ कुठे ठेवली तीच मला म्हणजे सापडत नव्हती. शोधली मी वरती बरण्यांमध्ये शोधली, खाली शोधली आणि ते किचन ओट्याच्या खाली एक मोठ्या डब्यामध्ये मी भरलेली होती, ते मला म्हणजे विसर पडलेला होता. म्हणून मग मी थोडा वेळ म्हणजे विचार केला की कुठं ठेवलेलं आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी किचन ओट्याच्या खाली एक मोठ्या पिडियाशोरच्या डब्यामध्ये डाळ भरून ठेवलेली आहे. तर होतं असं कधी कधी. आणि गावाकडे गेलो का आपल्याला गावाकडे काही एवढी कामं वगैरे नसतात. मी तर मम्मीकडे एक आठवडाभर होती, तिथं तर अजिबात काही काम नव्हती. आणि सासरी पण म्हणजे एवढं जास्त हे नाही आहे, म्हणजे जास्त मोठी फॅमिली नाही, फक्त सासू सासरे आणि आम्ही, आमची इथं जेवढी फॅमिली होती तेवढेच होतो. तर एवढं हे नाही. पण तिथून आल्यानंतर नाही इथं थोडंसं म्हणजे असं होतं, कुठली वस्तू कुठे ठेवली गेलेली आहे असं. आणि इथं कसं आहे ना, जास्त असं सामान नसतो आपल्या डाळी वगैरे भरायला, त्यामुळे कुठं काय काय भरलेलं आहे ते व्यवस्थित लक्षात राहत नाही. छोट्या छोट्या बरण्यांमध्ये सगळं सामान भरलेलं असतो. तर हे बघा, गावाकडनं मी भरपूर असा कढीपत्ता घेऊन आलेली आहे, कारण इकडे कढीपत्ता मिळतोच असा, जास्त नाही मिळत, एक दोन ठिकाणी मिळतो, पण तो पण असं म्हणजे चवीला एवढा जास्त छान नाही. गावाकडचा ना खूप छान असा वास येतो, त्यामुळे मी भरपूर असा घेऊन आली होती. ज्या दिवशी मी आली ना त्या दिवशी पप्पांना सांगितलं होतं की कढीपत्ता तोडून आणा, तर शेतामधून भरपूर तोडून आणलेला होता, तोच मी गावाकडनं थोडा नीट करून आणलेला होता. तर तो मला एखाद महिनाभर तरी जाईल, फ्रीजमध्ये ठेवून देईल मी स्वच्छ करून. पहिले मग मी बॅगेतून तो कढीपत्ता वगैरे काढून घेतला. भरपूर असं सामान आणलेलं आहे गावाकडनं, पीठ वगैरे आणलेलं होतं बहिणीने, तूप वगैरे, परत मम्मीने खारीक वगैरे फोडून त्याची पावडर वगैरे बनवून दिलेली आहे. ते तसंच मी आता बॅगेत ठेवलेलं आहे. बॅग आता लगेचच मी खाली करणार नाही, जेव्हा पूर्ण क्वार्टर स्वच्छ होऊन जाईल त्यानंतर बॅगेतला सामान काढेल, कारण भरपूर असा पसारा होऊन जातो मग आपण एकदा सगळं काढायचं म्हटलं तर. आता दोन तीन दिवस तर कपडेच धुवायला जातील थोडे थोडे करून, त्यामुळे जी कामं अर्जंट आहेत ती पहिले करून घेणार आणि जी म्हणजे जास्त अर्जंट नाही ती नंतर पण करता येतील. जसं आपल्याला जो सामान लागला तसं मी बॅगेतून काढत जाईल. तर आजचा ब्लॉग ना भरपूर असा मोठा होऊन गेलेला आहे, तरी पण मी म्हणजे कट करत करत थोडा कमी केलेला आहे, तरी पण नेहमीपेक्षा ना थोडा म्हणजे लाँग झालेला आहे. आणि हा ब्लॉग ना एडिट करायला देखील उशीर झालेला आहे. सुट्टी काटून वीस पंचवीस दिवस होऊन गेले म्हणजे आम्ही इकडे क्वार्टरमध्ये आल्यावर, आणि तेव्हा एडिट करून व्हॉइस ओव्हर करून मी टाकते, कारण भरपूरसे व्हिडिओ माझे पेंडिंग राहिलेले आहेत. हळूहळू करत मी ते शेअर करणार आहे आणि एकदाचं मग व्यवस्थित असं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि यापेक्षा थोडे छोटे व्हिडिओ बनवेल, कारण जास्त लाँग व्हिडिओ कोणी पाहत नाही. तर आजचा हा ब्लॉग ना मी इथं स्टॉप करणार आहे. इथं माझी खिचडी वगैरे बनवून झालेली आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.